जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री काय करते, एक कट्टा साय करून ठेवली आहे, कारण आमचं घरचं दूध असतं माहिती आहे तुम्हाला. ती वरची वरची साय काढून आता याचं लोणी बनवून घ्यायचे. आणि हे नुसतं फिरवलं आणि याच्यात असं जास्त वेळ तर आमची ती रवी खराब झाली आहे, नवीन आणायची आहे. हिला जर असं फिरवून फिरवून घेतलं आणि याच्यामध्ये थंड पाणी टाकलं ना, लगेच लोण्याचे गोळे होते फटाफट. तर आपण आता करून घेऊया मस्तपैकी. आणि घरचं गाईचं तूप आहे ना, खूप भारी लागतं आणि पिवळं पिवळं मस्त असं. आणि त्यामध्ये पूर्ण तूप कडून झालं का मग आम्ही तुळशीचे पानं त्याच्यामध्ये घालत असतो. तुळशीचे पानं आणि एक दोन लवंग आणि मिरे, दोन लवंग दोन मिरे टाकलं ना की असा खमंग वास येतो, पूर्ण घरभर दरवळतो तो. कोण कोण असं करतं बरं, किंवा अजून याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही टिप्स माहिती आहे त्या नक्की सांगा. रवी जर असती तर अजून उसळून पटकन बनतं, पण काही हरकत नाही, असं पण बनवते. हे बघा, राधे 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 राधे. फक्त 3 मिनिटामध्ये बघा, भारी ना. मिक्सरचं भांडं भरा, त्याच्यात कुटाणे, त्याच्यात परत ते भांडं धुवायला याच्यापेक्षा जास्त वेळ लागतो, पण हे खूप सोपं आहे. अशी पद्धत वापरून बघा. आता फक्त मस्त लोणी धुवून घ्यायचं चांगलं 2-4 पाण्याने, म्हणजे स्वच्छ होतं. आणि अजून फक्त 2 मिनिटं हलवलं ना त्याला तर वेगळं वेगळं होईल बघा, मस्त गोळे. आणि छान धुवून मग कडून घ्यायचं, मक्खन तयार. हे बघ, टीव्ही कोण लावली? आणि आता लोण्याचे गोळे काढून घ्यायचे, त्याचे पहिले अंगठी शिफ्ट करायची. हे लय कार्यक्रम चालू असतो माझा, इकडून तिकडून तिकडून इकडं. आणि जेव्हा पण लोणी बनतं ना आमच्याकडं, तेव्हा आमच्या घरातल्यांना पावभाजी आठवते. आता मस्त गोळे बनवायचे, पण गोळे बनले ना तर ते धुतल्या जात नाही चांगलं, म्हणून काय करते मी फक्त याच्यातनं काढून इकडं टाकते, छान नळाखाली पुन्हा धुणार आणि मग मोठा एकच गोळा बनवायचा. असं टाकले घे बघा, त्याचा वास निघून जातो.
फटाफट 5 मिनिटात तूप बनतं आपलं. पण त्याच्यासाठी साय जमा करावं लागते बरं का, तेव्हा बनतं ते. आणि मला माहिती आहे, प्रत्येक घरामध्ये हा कार्यक्रम होतो, हो की नाही? पण त्या तुपाला अजून भारी बनवण्यासाठी, टिकून राहण्यासाठी, औषधी तूप बनण्यासाठी तुम्ही काय करतात, काय वापरतात, कमेंट्समध्ये लिहा. मक्खनचा गोळा. त्याला धुवून घ्यायचे चांगलं खळखळ पाण्याने. तर आपण आता हे धुवून घेतलंय पाण्याने आणि त्यानंतर याच्यातलं पाणी काढायचं. एक असं एक हे बघ, चमचा फिरवायचं फक्त, त्याच्यात ऑटोमॅटिक पाणी बाहेर निघतं. म्हणजे हे आपण जेव्हा गॅसवर चढवतो त्यावेळेस असं जर 4-5 वेळा केलं ना तर सगळं पाणी बाहेर निघतं आणि फक्त लोणीवरती जातं. लागलं पगळायला लगेच. तर कढाई छान गरम झालेली आहे आपली आणि आता आपण व्यवस्थित साफ सुथरं स्वच्छ धुवून लोणी कढायला टाकलं आहे आणि त्याला थोडंसं हलवत राहिलं किंवा नाही पण राहिलं तरी ते ऑटोमॅटिक पगळतं. फक्त कमी गॅस ठेवायचा. मी एकदा, कारण आम्हाला अर्जंट शेतात जायचं आहे, पण हे करणं गरजेचं होतं आज, त्यामुळं मी काय केलं, त्याला पटकन पगळून घेतलं सगळं. तुळशीचे पानं घेऊन आली. आमची तुळस पण बघा किती सुंदर छान दरवाजामध्ये. आणि तुळशीचे पानं ओम माधवाय नमः, ओम सुभद्राय नमः असं म्हणून आम्ही मंत्र उच्चारण करून तोडत असतो.
छोटा मुलगा कपडे काढू राहिला म्हणे, किती छोटा आहे असं ओमला.
नाहीतर तुळशीचे हातपाय तोडल्याची पाप लागतं, असं इतकं भयानक असतं म्हणे ते. तर त्यानिमित्तानं जप पण होतं आणि तुळशीची पानं तोडताना मनाला काही वाटत आणि लगेच आपलं तूप कडून झालंय बघा, छान सुगंध पसरलाय सगळा घरभर.
कसं घेतले
आणि ते तर आपलं इकडं तूप तयार झालेलं आहेत बघा, मस्तपैकी कडून झालं आणि त्याचा रंग पण बदलला छान. तुळशीची पानं तोडून आणलेली आहेत आणि आता ती घालू. लाईट गेली आहे, तर आता अंधार झाला की इथं आमचं तूप पण मस्त रेडी आहे. ते गरम आहे, त्याला शेतातून आल्यावर संध्याकाळी घालूया, तोपर्यंत थांबूया आपण. राधे राधे.